सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार, बाजार समितीमध्ये सोयाबीन या पिकाला सर्वात जास्त बाजारभाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयामध्ये पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिसकॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर पाहूया आजचे लाईव्ह सोयाबीन बाजार भाव सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे पाचोरा आवक एकशे पंचवीस क्विंटलची कमीत कमी दर चार हजार तीनशे साठ रुपये जास्तीत जास्त दर चार हजार चारशे अकरा रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे एकाहत्तर रुपये पुढची बाजार समिती आहे रिसोड आवक एक हजार पन्नास क्विंटलची कमीत कमी दर चार हजार तीनशे सत्तर रुपये जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पंच्याऐंशी रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंचवीस रुपये पुढची बाजार समिती आहे तुळजापूर आवक एकशे पाच क्विंटलची कमीत कमी दर चार हजार पाचशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार पाचशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे नागपूर आवक सातशे एकतीस क्विंटलची कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार चारशे अडतीस रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव सोयाबीन बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान